उत्तर भारतात हिंदू धर्मियांचे पवित्र श्रावणमास सुरू होऊन पंधरा दिवस झाले. महाराष्ट्रातही पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्यास सुरुवात झाली. यामुळे सुमारे दीड महिना उपवास सुरू असतो. त्याचा लाभदायक परिणाम प्रत्यक्ष केळी भावावर होताना दिसत आहे. केळीच्या बाजारभावात गत आठवड्यापेक्षा क्विंटलमागे चारशे ते पाचशे रुपयांनी वाढ झाली. अचलपूर, अंजनगाव, पथरोड, पांढरी, खानापूर भागात कापणी करत असलेल्या शेतकऱ्यांच्या दर्जानुसार चौदाशे ते सतराशे रुपयापर्यंत भावात देण्यासाठी मालाची कापणी होत असल्याचे समोर आले आहे. यापुढे येणारे रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणोत्सवात केळीची मागणी सतत राहणार असल्याने भावांची पातळी कायम टिकून राहणार असल्याचे जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. बाजारात केळीला सर्वाधिक मार देणारा आंबा बाजारातून संपला आहे. केळी वगळता इतर फळांच्या तुलनेत बाजारात स्वस्त कोणतेही फळ नसल्याने केळीला मागणी वाढत आहे. रावेर परिसरात मे महिन्यापासून केळी कापणीला सुरुवात झाली आहे. त्यामुळे बहुतांश माल पंच्याहत्तर टक्के केळी बागा कापणी होऊन संपुष्टात आल्या आहे. त्यामुळे मालाच्या आवकवर सुद्धा परिणाम झाला आहे. बाजारात आंबा संपताच नेहमी केळीच्या भावात तेजी येत असल्याचा अनुभव काहींनी कथन केला. Nitin Durbode, the sting operation news, Paratwada.